केलंय की त्यांनी अं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचं, म्हणजे जवळपास महाविकास आघाडी तुटल्यात जमा आहे.
अच्छा, हा, हरकत नाही. तो बघा, त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांचं सर्व ते सर्व पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांना तो अधिकार आहे स्वतंत्र लढायचा, स्वतंत्र घोषणा करायचा. त्यांनी घोषणा केली, त्याच्यात काय नाविन्य काय नाही. एखाद्या पक्षाला तो अधिकार आहे, त्यामुळं मला काही फार नवल वाटत नाही त्यांच्या घोषणा.
विधान परिषद विधानसभेमध्ये आलेल्या अपयशानंतर त्यांना हे सुचलं असावं का?
हो, आता एवढा अ, दारुण पराभव हा जिव्हारी लागलेला जाणवतो.
काहीतरी कारण
हा, त्याचे कारण म्हणण्यापेक्षा की आता स्वतंत्र ताकद आजमावण्याचा त्यांचा प्रयत्न असेल, अ, परंतु ठीक आहे, आपापला पक्ष वाढवायची किंवा ना आपापल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याची अ, भूमिका सर्वच पक्षाच्या नेत्यांची असते, ती भूमिका त्यांची असेल. ठीक आहे ना, काय हरकत नाही, घोडा मैदान पुढे.
सावंत म्हटले की अं, विधानसभेलाच निर्णय घ्यायला हवा होता लोकसभेला.
हो, पण आता ठीक आहे ना, उशीर असतो त्याला शांत म्हणतो, बाकी काय.
कार्यकर्त्यांना संधी मिळावी त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतो असं देखील ते म्हणाले. त्याचबरोबर इतर पक्षांनी देखील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये स्वबळावर निवडणूक लढवावी असं
हो, हे मान्य आहे मला, त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांनीच घ्यायचा असतो. आम्हाला काय निर्णय घ्यायचा ते आमचे नेते घेतील. माननीय eknath shinde साहेब आमचा निर्णय सर्वस्व माननीय eknath shinde जाहीर करतील. तो निर्णय जाहीर करणारा मी कोण आहे किंवा त्यांच्या पक्षाचा निर्णय जाहीर करणारा मी कोण कोण आहे, त्यांच्या पक्षाचा निर्णय ते जाहीर करतील.